सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीसाठी निकराची लढाई ठरलेल्या महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभा निवडणुकीसाठी आज बुधवारी मतदान होत आहे. देशातील आघाडीचे राज्य असलेल्या महाराष्ट्राची सूत्रे पुढील 5 वर्षांसाठी कोणत्या राजकीय आघाडीकडे सोपवायची याचा राज्यातील जवळपास 9.5 कोटीहून अधिक मतदारांचा फैसला मतदान यंत्रात बंद होणार आहे. भोर ST महामंडळाच्या भोर आगारातील बससेवा 2 दिवस बंद राहणार असल्याने त्याचा फटका शेकडो प्रवाशांना बसला आहे. ग्रामीण भागातील वाहतूक सेवा बंद झाल्याने त्यांच्यासाठी मोठी अडचण झाली. ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठी गैरसोय झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे भोर तालुक्याचा आठवडी बाजार मंगळवारी असतो, त्यामुळे आजूबाजूच्या शिरवळ, वाई, नीरा, लोणंद आणि वाई भागातून मोठ्या प्रमाणात प्रवासी येतात. मात्र आता त्यांना ST सेवा ठप्प असल्याने मोठा फटका बसला आहे. शेतकरी आपल्या शेतातील उत्पन्नाची विक्री करण्यासाठी तालुक्यात येतात, मात्र आता त्यांना त्यासाठी वेगळ्या पर्यायाचा अवलंब करावा लागतोय. आज होणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी एकही मत वाया जाऊ नये यासाठी निवडणूक प्रशासनाकडून विविध पातळ्यांवर जनजागृती अभियान राबवण्यात आलं, आवाहनही करण्यात आलं. मात्र कुलाबा येथे ऑन ड्युटी असलेल्या 60हून अधिक कर्मचाऱ्यांना मतदार यादीमध्ये नाव असूनही मतदानाचा हक्क बजावता येणार नाही. या संदर्भात सातत्याने पाठपुरावा करूनही प्रक्रियेमध्ये रीतसर नोंदणी न झाल्याने टपाली पद्धतीने मतदानाचा हक्क बजावता येणार नाही. सर्वसामान्य मतदारांना हा हक्क बजावता यावा यासाठी मागील 2 महिन्यापासून खपणाऱ्या या कर्मचाऱ्यांना मात्र मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागणार आहे.